Dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या दादांच्या घरी आलेलो आहेत. त्यांचा पूर्ण पत्ता, पूर्ण ॲड्रेस विचारणार आहोत. त्यांच्याकडं दोन गाड्या आहेत, एक गायींची पण आहे ना, एक गायीची पण गाडी आहे मित्रांनो.
गायांची पण आहे.
पंजाबवरून गाय आणलेल्या आहेत टॉप क्वालिटीच्या आणि म्हशी पण येतात. सगळ्या कधी उतरल्यात? कालच उतरल्यात ना?
ह्या काल उतरलं.
काल उतरलेल्या आहेत. ताज्या म्हशीसाठी मला बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात मित्रांनो, म्हशी आहेत का, वेलेल्या आहेत का? तर सगळ्या म्हशी, सगळ्या गाय विक्रीसाठी येतं. दादा, आपला पूर्ण पत्ता आणि पूर्ण ॲड्रेस सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर संपर्क स्पट आहे, राहणार कासरसाई, या कासरसाई कुसगाव रस्त्याला लिमजाई वस्तीच्या तिथं, आपला काशाई वस्तीच्या तिथनं यायचं.
हां, यायचं कसं तिथं?
तिथं आल्यानंतर कसपड्यांचा गोटा कोणाला विचारलं तरी ते सांगतील.
त्यांचा मोबाईल नंबर पण देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक एक करून सगळ्या म्हशींची माहिती सांगणार आहेत मित्रांनो. प्रत्येक म्हशीचं दूध किती आहे, खाली काय आहे आणि किंमत किती आहे, या सगळ्या गोष्टी आपण विचारणार आहोत त्यांना. इकडून चालू करायचं का? घ्या, ह्या म्हशी पण व्हिडिओमध्ये कव्हर करा. ह्या लास्ट इकडच्या म्हशीपासून चालू करू आपण. प्रत्येक म्हशी आणि ताज्या ताज्या म्हशी आलेल्या आहेत, म्हणून अजून म्हशी एवढ्या पाख्यावर नाहीत. पण हा, काल उतरलेल्या आहेत मित्रांनो, गाय आज उतरल्या आहेत.
काल सकाळीच उतरलेले आहेत आणि गाय आज उतरल्यात.
एक नंबर म्हशीची काय डिटेल्स आहे, ही म्हैस दाखवा जरा. बघू शकता म्हशी साईज मित्रांनो, एकदम पातळ चमडीची दूध लाईनची म्हैस आहे. चौक वगैरे सुद्धा चांगला आहे. हा, हिला काय वासरू खाली?
हिला रेड आहे.
रेड आहे खाली. किती लिटरची कॅपॅसिटी दादा दुधाची?
ही आपण 3 टायमाची,
फोन जरा बंद करणार दुसऱ्याला द्या ना, फोन जरा बंद करणार दुसऱ्याला द्या ना.
ही 3 टायम आपण स्वतः 3 दिवस 6 टाईम पिळून 15-16 लिटर घेतलेली आहे.
तिथं दूध काढलेलं आहे. 15-16 लिटरची म्हैस आहे, तिथं घेतलेली.
तिथं घेतलेली आपण जागेवर.
हा, आपल्या इथं सुद्धा तुम्ही 4-5 दिवसात पिळून देऊ शकता ना.
4-5 दिवस 3 टाईम घ्या, 4 टाईम घ्या, 6 टाईम पिळून घ्या, दुधाची खात्री
दुधाची सगळी खात्री असणार आपल्याकडं, सडाची वगैरे सगळी खात्री आहे, काही फॉल्ट नाही.
सगळी सगळी सगळी.
म्हणजे 15 लिटर दूध धरायला,
15 धरा 14 शेवटी आपण जे खाणं पिणं काय हे करतो त्याच्यावर होतं.
14 धरा तिथं. हा, एखाद 2 लिटर कमी होत असतं. तर हिची योग्य किंमत किती ठेवली तुम्ही इथं शेतकरी बंधूंसाठी?
हिची आपण 1.55.
1,55,000. 1,55,000 किंमत ठेवलेली मित्र बघा. ताज्या तुम्हाला इथं बघायला पण चान्स आहे. हरियाणामधून येता येता थोड्या म्हशी ट्रेसमध्ये येतात किंवा आजारी पडतात, हे सगळ्या गोष्टी ह्यांना पण सहन करावं लागतात मित्र.
हो
ह्यांनी कालच गाडी आणली आणि पूर्ण गाडी विक्रीसाठी ह्यांची.
हो, पूर्ण गाडी.
हा, 2 नंबर म्हशी डिटेल सांगा.
ही पण आत्ता 14-15 दिवसाची खाली झालेली आहे. आत्ता हिला 15-16 लिटर दूध आहे.
15-16 लिटर तिथं काढलं, तिथं काढलेलं सांगा.
हा, तिथं आपण मोजलेलं आहे. पण का हा तिथं इथं तयार व्हायला कमीत कमी 4-5 दिवस जाणार आहेत.
इथं तयार व्हायला थोडा वेळ लागेल अजून, 4-5 दिवस पाहिजे.
पण आपण काही नाही म्हटलं तरी मोजून आपण 13-14 लिटर तर 100% हे करणार, दूध देणार.
हा, इथं दूध देणार आहे 13-14. हिला खाली वासरू काय?
हिला पण टोनगायचे.
हिला पण टोन गाय खाली मित्र बघू शकता. एकदम रिंग शिंगची रेडी आहे, अजून पाख्यावर नाही, दुसऱ्या दातली आहे ना.
हो, दुसरं
एकदम चांगल्या क्वालिटीची. पण विषय कसा असतो, हरियाणावरून एक साधारणतः 1200-1400 किलोमीटरवरून म्हशी येतात.
2000 हा, 2 दिवस आमच्या गाड्या ह्या जे आता ईदला हे झालं का त्यामुळं थांबल्या होत्या.
2000 झाले का? हा, थांबल्या. तर एवढ्या अंतर पार करून येण्यासाठी मशीनला त्रास होतो, म्हणून आता म्हशी पूर्ण पाकन आहे. कासड वगैरे सुद्धा दाखवत चला तुम्ही जवळून व्यवस्थित. कासाची साईज वगैरे सुद्धा चांगली आहे. हा, जास्त जवळ पण नका. ही 3 नंबरची म्हैस पण बघा मित्रांनो. मशीनचे सगळं पूर्ण म्हैस कव्हर करून दाखवायचा प्रयत्न आहे ना. आता वलय पाऊस म्हणून सोडून दाखवत नाही, तर सोडून सुद्धा दाखवली असत्या. की 3 नंबरची डिटेल्स काय दादा, ही कधी वेलेली आहे?
हिला पण तेवढे दिवस झालेले, एक 8-15 दिवस झालेले वेलेली.
हा, 15 दिवसाची पकडून चला.
हिला पण दूध आपण मोजून घेतलेलं आहे 14-15 लिटर. ह्या सगळ्या म्हशी आहेत ना 14-15 लिटरचे आपण घेतलेले आहेत.
हा हा, 14-15 लिटरचे दूध धरा, एखादा लिटर कमी जास्त इथं धरा, पण शक्यतो आता म्हशी इथं आलेल्या आहेत.
हो, कमी जास्त एक वेळ इथं एक वेळ जास्तच देईन, कारण का तिकडं चारा आहे ना किंवा कोरडा असतो, सुक्या चाऱ्यावरती असतं, गव्हाच्या बुसकटावरती.
हा, चारा पाणी थोडा वेगळा असतो. चारा हा,
आपल्या इथं थोडं हिरवं मिळाल्यामुळं दुधाला वाढवू शकतो.
आपल्या इथं हिरवं भेटतं आणि पेंट पण चांगली असते आपली, बरोबर.
हो,
तर हिचे पण सडात वगैरे एकदम व्यवस्थित अंतर आहे.
एकदम व्यवस्थित.
जी सडा मागतात लोक, डाग बी घेऊ त्याच्या कासाला दाखवा बरं जरा थोडा. पूर्ण म्हैस कव्हर करायचा प्रयत्न आहे मित्रांनो. दूध धंद्यासाठी चांगली म्हैस आहे सुद्धा. शिपूट मारेन पट मार. ही 4 नंबरची म्हैस आहे, मोठ्या मापाची, लांबलचक आहे मित्रांनो, म्हैस चांगली आहे. हिची काय डिटेल्स आहे?
हिच्या खाली पारडी आहे.
रेडी आहे का?
हा, आणि हिला पण 14-15 दिवस झालेले आहे वेलेली.
14-15 लिटरची म्हैस आहे मित्रांनो. आणि 2-3 दिवसात 4 दिवसात म्हशी रुटीनला येते. मोठी म्हैस आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, सड वगैरे सगळ्या मिरची सडाच्या आहेत.
म्हशी रुटीनला येतील.
कोणी जर मिल्किंग मशीन जरी लावणार असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही, सड एकदम व्यवस्थित आहे.
आपण त्या गोष्टी सगळ्या पाहूनच हे केलेले आहेत.
हा हा, कारण की माझ्याकडे पण आता मागणी भरपूर येते की मिल्किंग मशीन लावता येईल का, तर सड एकदम व्यवस्थित येतं.
बरोबर.
4 नंबरची, ही 5 नंबरची जाफरी आहे का?
नाही नाही, जाफरी नाही, ही शिंगात हे गेलेली आहे.
पण मोठे, हा शिंगा मोठे आहेत त्यांच्याकडे, समजा तिकडून हरियाणाच आलेली नाही पण.
हिच्या हा हरिण हरिण सगळ्या
बघा अशा सुद्धा म्हशी तिकडे असतात मित्र, जाफरा टाईप आहे, पण शिंग थोडी वाढलेली आहे तिचे.
शिंगात खुलली आहे, पण हिचं जागेवरती आम्ही 16 ते 17 किलो 17 लिटर दूध घेतलेलं आहे.
हा तीच, हा हा, आता चिपकलेली. असं कोण जर कोणाला जर वाटत असेल की बा दूध देणार नाहीत, पण दूध देणार म्हशी, तर गाडीतून आल्यावर सगळ्याला माहिती म्हशींची अवस्था कशी होती ती. हा पुट्टा वगैरे दाखवा, चौक काय आहे म्हशीचा बघा. चौक जर तुमच्या लक्षात येत असेल ना तर लक्षात येईल म्हैस दूध लाईनची का नाही. एकदम हे बघू शकता, एकदम सॉफ्ट चमडी, एकदम पातळ. ही 6 नंबरची चांदरी म्हैस आहे. हिला किती दूध आहे?
हिला दूध तेवढं 14-15 14-15 आहेच.
14-15 लिटर. किती वेतातली? दुसऱ्या तिसऱ्या?
ही तिसऱ्यातली आहे सर.
तिसऱ्या येतातली आहे. बघा कासाई साईज हिची पण चांगली आहे. हिला काय खाली रेडी आहे का टोनगा आहे?
हिला टोन घेते.
हिला खाली टोनगा आहे मित्र. एखाद दोन वासरं जाऊ सुद्धा शकतात, प्रवास आहे.
3 गेलेत.
3 गेलेत ना, कारण की प्रवासात आणि म्हशी थांबून राहतात ना, त्याच्यामुळे वासरं जातात पण कधी कधी.
हा, 3 गेलेत.
पण म्हशी ताजे येतात.
नाही ते पण आता आपण बोत बनवायचे चाललेले आहे, बोतच बनवतो.
हा, बोत पण बोत काढलेला असतो का काढायचा, कारण का म्हशी त्रास देऊ नाही.
हां
नवीन नवीन असतात ना, ट्रेसमध्ये असतात. खाली मॅट वगैरे पण तिकडूनच आणलेले आहेत ना, व्यवस्थित आहेत मॅट वगैरे.
हां,
किती झाल्या? 6, 7. ही 8 नंबरची आहे. 8 नंबरची बघा, ही पण 7 नंबर आहे, 7.
नाही, ही 7.
हिच्या पण सड वगैरे दाखवा जरा, एकदम व्यवस्थित आहे. इथून हा बस जवळ कवर होतं बघा. सडची साईज वगैरे एकदम कॉम्पॅक्ट कास आहे. अशा कासाच्या मशीनला लोक जास्त पसंती देतात. साईज पण व्यवस्थित आहे.
हे आता काल हिचं पण आपण तिकडे तेवढंच घेतलेलं आहे दूध. आता काल उतरले ना तरी ही 5-5:30ला आत्ता चालते.
13-14. हा नाही, दूध देणार, दूध देणार म्हैस. चेहरा वगैरे शिंग वगैरे व्यवस्थित आहे. दूध धंद्यासाठी चांगल्या रेड्या आहेत आणि सगळ्या म्हशी जवान आहेत. जास्त वयस्कर कुठली म्हैस दिसलेली नाही मित्रांनो की एकदमच वयस्कर आहे. त्याच्यामुळे ह्या 2-3 वेता जरी ठेवल्या तुम्ही तरी ते काही प्रॉब्लेम नाही आहे. हिचं बी तेवढी क्षमता आहे का?
हिची पण तेवढीच.
हा, ही किती वेतातली आहे?
ही तिसऱ्या येतात खाली झालेली.
तिसऱ्या वेतात खाली झालेले आहे. बघू शकता आज सध्या सगळ्यांच्या कासा तुम्हाला चिपकलेल्या दिसतील, पण ज्यावेळेस एक हा दूध काढून आणि हा 12:30 वाजलेले आहेत मित्र.
आता सकाळी दूध काढून झालेली ना. आणि आता किती वाजलेत? 12:30 झालेत आता.
आजचा व्हिडिओ आज बघू शकता तुम्ही.
आणि आपण पिळूनच देणार.
नाही पिळून देणार, फुल खात्री. त्याच्यामुळे दूध कासा बघण्यापेक्षा दूध बी बघून देणार आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही.
हां, 3 टाईम 4 टाईम 6 टाईम काय पिळून घ्यायचे ते घ्या.
हा 3-4 टाइम हिला हटवा जरा, हट.
सर हट.
हिला पण हिला काय खाली
हिचं पारडू गेलेलं आहे.
गेलेलं आहे का? हा, हिचं बोध काढायचं काम चालू आहे.
हां, हिचं गेलेलं आहे.
वासरू मेलेलं आहे. तिचं काय रेड आहे का टोन का? तिला
तिचं रेडी आहे ना रे? टोन काय?
टोन का? तिला पण रेड आहे. मोस्टली तिकडले लोक पण रेड्यावर म्हशी देत नाहीत हं. जास्त टोन घासल्यावर ते विकायला काढतात.
हा
पुढच्या हाताला एखादा वेत ठेवतात आपल्यासारखं नाही.
बरोबर.
हिचं वासरू आहे का?
हिचं आहे. हिच्या खाली काय टोन काय
हिला काय आहे खाली? हिला टोन काय म्हणजे कितीची गाडी? 9ची का आपली 10ची?
10ची.
10 म्हशीची गाडी आहे मित्रांनो. 10ची 10 बी म्हशी विकायला येतात. सगळ्या म्हशींची एक लमसम किंमत सांगा. आपण एकच म्हशीची किंमत विचारली फक्त, पण एक जजमेंट, एक अंदाज बुवा, एवढ्याच्या वरची एवढ्याच्या वरच म्हशी द्यायच्यात आपल्याला.
हो आपण
एक अंदाज फिगर म्हणजे काय होईल, फोन करणाऱ्याला पण त्रास नको आणि तुम्हाला पण त्रास नको.
हां बरोबर बरोबर.
एक राऊंड फिगर ह्या किमतीच्या वर आपल्या म्हशी आहेत.
आपल्याला म्हशी 1.45च्या पुढून हे करायचं, 1.40-45च्या.
एक 40 45. कोण गरीब शेतकरी आला एखादा तर थोडा मान सन्मान करा, कारण की सगळ्या शेतकरी बंधूंकडे काय सगळे येतात, डेअरीवाले आले तर काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
100%.
पण एक एक जरी घेणार आला तरी देणार तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. हो, एक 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 पण देणार.
एक एक दोन दोन जरी आलात मित्र तरी तुम्हाला म्हशी भेटणार आहेत. तुम्ही स्वतः या चौकशी करा, 4 टाईम 3 टाईम मिल्किंग करा. त्यांनी सांगितलेलं आहे मशीनची मिल्किंग करून देणार आहेत.
हो हो, काय
आणि अजून दुसरे आपल्या गाय दाखवायच्यात का? आणि गायसुद्धा आहेत मित्र, गायसाठी पण आपल्याला कधी कधी फोन येतात. गाय पण आहे त्यांच्याकडे, एक एक गाय तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवू. गायसुद्धा विक्रीसाठी येतात, गायची पण तिकडूनच गाडी आलेली.
ह्या दोन पण द्यायच्यात.
हां म्हशी ना, हा दाखवू त्या बी गायींचे घ्या म्हशीचा. हां हां, तर गाय पण येतात मित्रांनो, गायचे पण तुम्हाला आपल्याला फोन येत राहतात, गाय पण विक्रीसाठी येतात.
आता आत्ताच आलेलं आहे सगळी गोष्ट, त्याच्यामुळे पाखन आहे.
सगळे आज सकाळी आलेले आहे त्या.
हा गाय ना, गायची आज सकाळी गाडी आलेली आहे.
हो.
ही गाभण आहे का?
नाही, ही आत्ता सकाळी विली, हिच्या खाली काय हे पारडू झालेलं आहे आणि तुला आहे.
सकाळी वेलेली. हां, सकाळी वेलेली आहे. किती वेताची आहे, किती दात वगैरे काय?
ही बहुतेक दुसऱ्या आहे त्याची, ही दुसऱ्या आहे त्याची सर.
दुसऱ्या येताची आहे ना.
हा नाही
थोडं हटवा ना तिला, काठी एखाद्या हटवा ना जरा. हट. गाभण आहे ही, गाभण आहे गाय,
नाही रे, ती तिकडे जागा बांधली होती ती.
ही गाभण आहे, ही गाभण आहे, वेली नाही.
हा,
ही काय चौक बसले तिचे, गाभण आहे ही.
ही दुसऱ्या येताना आता खाली होईल.
दुसऱ्या त्याला किती मिल्किंगची क्षमता, दुधाची क्षमता किती सांगितलेली आहे
हिची आपल्याला सांगताना सांगितलेली आहे 25 त्यांनी, पण 20 प्लसच जाणार.
त्यांनी का? मग आपण 20 लिटर, हा 20 लिटर प्लस चालणार आहे मित्रांनो. किंमत काय ठेवली हिची?
हिची आपण सांगायला 1 लाख रुपये सांगतो,
सांगायला 1 लाख रुपये, कमी जास्त होतील समोर आल्या माणसांना मला होईल.
कमी जास्त. हो हो.
2 नंबरची गाय घ्या,
ही सायवल मिक्समध्ये आहे.
साहिवाल मिक्स, हा क्रॉस ब्रीड आहे थोडं.
हां, ही क्रॉस ब्रीड आहे, सायवल मिक्समध्ये आहे.
हां, तिला हटवा ना, चेहरा वासरू वगैरे दाखवा जरा तिचा.
सर
भाई याला बोलवा ना ते एखाद्या.
ए आजा इकडे.
हिला खाली आणतुलं आहे वाटतं, गोरा झालेला आहे.
गोर आहे अंतुल्याचे, अंतुल्याचे.
किती दुधाची क्षमता आहे हिची?
ही आपण त्यावेळेला तिथं मोजून घेतलेलं 25 लिटर दूध यायचं.
25 लिटर ना. हां, मोठी थोडं माग असं तुम्हाला जर दिसत नसलं तर 25 लिटरची क्षमता आहे मित्रांनो हिची, बरोबर. कास वगैरे चांगली, हिला फॅट पण चांगली असेल ना.
हिला फॅट पण चांगली आणि हिचं दूध, म्हशीचं दूध आणि हिचं दूध जर शेजारी बादल्या घेतल्या तर कळत नाही की हे गाईचं दूध आहे, घट्ट दूध आहे.
हां हां, जाऊ शकतं म्हशी बरोबरच. हां हां, गट दूध असतं कारण मिक्स ब्रीड आहे.
हो.
आणि अजून पाख्यावाल्या चांगली. ही किती वेतातली आहे?
ही आता दुसऱ्यांदा झालेली आहे खाली.
दुसऱ्या वेतातली. हिला हिची किंमत काय ठेवली?
हिची 1 लाख रुपये ठेवलेली आहे.
हिची पण 1 लाख रुपये ठेवलेले मित्र, कमी जास्त होईल काय समोर आल्यावर. तुम्ही जर आले समोर तर. ही किती वेतातली?
ही नाही, ही पहिला रू आत्ता खाली झालेली आहे.
ही सकाळी खाली झालेली, हे वासरू आहे पहिला रो.
हे वासरू आहे तिचं आणि तुल्याचे.
2 दात आहे का? मोठ्या साईजची मित्र, आपण बोलतो तिकडच्या गायांची साईज जास्त असते, साईज चांगली आहे. दाखवा गाय जरा व्यवस्थित, कारवडच आहे, 2 दात आहे ती बघा जरा, एकदम व्यवस्थित आहे. चेहरा वगैरे दाखवा. ह्या कालोडीची किती किंमत ठेवली दादा?
हिचं आपण सांगायला 1.20 सांगतोय, आल्यानंतर मान सन्मान करू.
1.20 सांगतो, होईल आल्यानंतर किंमत होईल मित्रांनो. सांगायला 1,20,000 सांगते तर थोडाफार तुम्ही फरक धरून चाला. हिची काय डिटेल्स आहे? ही पण वेलेलीच आहे,
ही आदत मुलगी आहे.
ही पण वेलेली आहे का? हिला किती दुधाची क्षमता तिकडाची?
ही आता ही पण पहिल्या रोज विलेली आहे. हिच्या खाली पण हेच आहे तोंड आणि तुल्याचे.
आणतुल्याचे पहिल्याच वेतात वेलेली आहे, कवळी एकदम ही पण.
पण ही पहिल्यांदा वेलेली, हिची पण 1.20 सांगतोय. त्याचं कारण आज सकाळी उतरल्यानंतर तिने 11 लिटरची बादली भरली हा, म्हणजे तिच्या साईजवर नका जाऊ, पण आत दूध देणारे ब्रीड आहे.
हिने ना दूध देणार, दूध देणारी ब्रीड आहे. नाही तिकडचे दूध देतात. म्हणजे हिची टोटल दुधाची क्षमता समजा 20 लिटरची धरून चला, 20 प्लस जाईल, 20 प्लस जाईल.
20च्या पुढंच, 20 प्लस जाईल.
किती किंमत ठेवली हिची?
हिची 21 सांगतोय.
सांगायला 21 आहे तिच्या बी, थोडेफार 20 19 इकडं तिकडं होईल तुम्ही आल्यावर. ज्या समोर या मग गाय म्हैस फायनल करा, थोडं किमतीचं ॲडजस्ट होईल.
हा, त्यानंतर
अगदीच एकदम काठावर 21 सांगितलं, 21च काय होणार नाही, बरोबर?
तसं होणार नाही, बरोबर.
हां, याच्यामुळं काय आहे, तुम्ही एक दिवस तेवढीच किंमत धरून चालू नका. हिचं
हिला गाभण आहे, 7.5 महिन्याची आहे आत्ता, अजून टाईम आहे, कच्ची आहे.
गाभणी आहे का? हां, 7.5 महिन्याची म्हणजे कच्ची गाभण आहे. हां, कच्ची गाभण आहे. किती दुधाची क्षमता सांगितलेली त्याची?
ही दुसऱ्यांदा खाली होईल, ही दुसऱ्यांदा आत्ता खाली होईल.
दुधाची क्षमता किती सांगितलेली हिची?
हिची पहिल्या वेताला तिथं 25-26 दिलेलं आहे
25-26 लिटर. आता दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा.
हां, मग हिची आत्ता तुम्हाला ही आत्ता विकायची का जवळ आल्यावर विकायची?
जवळ आले विकू कोण आत्ता आलं तर आत्ता चालूमध्ये घेतलं तर.
आत्ता जरी कोण गिरायक असेल तर आत्ता बी देणार. आत्ता काय किंमत आहे त्याची मग ठेवली तुम्ही?
हिची आत्ता आपण सांगायला सांगतो एकदा,
एकदा पण होईल कमी जास्त.
आल्यानंतर
हां, 2.5 महिन्याचे अजून टाईम आहे, म्हणजे 9 महिने व्हायला. 1.5 महिना, दीड, हा 7.5 8 9 बरोबर.
1.5 महिना टाईम.
ही बी त्याच लेवलची ना.
ही त्याच लेवलची आहे ही पण.
आता प्रवासात थोडे धक्के बिक्के लागतात, बघू शकता मित्र हो.
प्रवासात आत्ता काय आलं हे आणि गाड्या थांबल्या गेल्या ना, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं.
त्रास झालेला आहे. मिल्क वेन वगैरे चांगली हिची बी व्यवस्थित आहे. कासाची साईज वगैरे चांगली आहे, जातवान आहे. आता गायांमध्ये आपलं जास्त काम नाही, पण थोडंफार नॉलेज आहे, त्याच्यावर आपण माहिती सांगतो मित्रांनो.
हां,
ही किती वेतातली आहे?
ही आत्ता तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा आहे. हिला पण 7.5 महिने झाले का?
हो
हां, 1.5 महिने, 1-1.5 महिना घेईल म्हणजे पूर्ण दिवसापर्यंत.
हो,
तर हिची काय किंमत आहे?
हिची एकदा सांगतो आपण हिची.
किमती अशा सांगा की गाय बी विकल्या गेल्या पाहिजे, तुमचं बी गाडी भरली पाहिजे आणि शेतकऱ्याला पण माल भेटला पाहिजे, बरोबर आहे?
हो, 100%. हिची आपण एकदा सांगतोय, आल्यानंतर होईल.
हां, होईल पण, हां, कमी जास्त होईल. हिची काय डिटेल्स आहे? ही बी गाभण आहे का?
ही गाभण आहे, ही आत्ता दुसऱ्यांदा खाली होईल.
चांगल्या क्वालिटीची कालवडे बघू शकता. कासाची साईज थोडी सोडता गेला अशी, थोडी सोडून थोड्या इथंच मॅटवर घ्या.
ए आजा सोड,
एकदम हळूच चालवा. मग एकदम सुंदर कालवड आहे मित्रांनो, तब्येत पण चांगली आहे आणि कॉम्पॅक्ट ऑर्डर म्हणजे दूध लाईनचीच गाय आहे ही.
दूध लाईनची, दूध लाईनची.
हां, एकदम थोडी वरदार, हळू चालवा एकदम, बस. थांबवा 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 थांबवा.
थांबव
हे बघा मिल्क लाईन. बरं बरं, आणा
आजा, घे रे.
आज धरून लागा, धरून लागा.
आणा, रिटर्न आणा.
मुरकील धरायची, इतके लांब चला धरले.
जवळ नाही धरेल त्यांनी. ही माप पाहिजे मित्र गायांमध्ये आणि मोठ्या मापाची आहे, चांगली साईजची. आणा आणा, हळूहळू आणा, एकदम थांबवा जरा उभी, थोडी थोडी थांबवा.
थांबव.
हा, तर कास दाखवायचा प्रयत्न आहे मित्र. ऑर्डर कशाला म्हणतात, कासाची साईज एकदम सुंदर गाय. घ्या पुढं, घ्या थोडी लांबी वगैरे. पंजाबचं तिकडचं ब्रीड काय असतं, तर ह्याच्यामुळे ब्रीड तयार करणं गरजेचं आहे मित्रांनो. अशा ब्रीडच्या गाया चांगल्या दूध देतात. आता अजून 10 एक दिवस घेईल ना?
हा, 10 एक दिवस गेले.
10 दिवसाची साधारणतः कच्ची आहे अजून. ढिल्ली एकदम गाय, कास पण चांगली आहे आणि मिल्क फेन वगैरे इम्प्रुव्हमेंट मिल्क फेन आहेत मित्रांनो. जरी कलर तसा असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण गाय दूध लाईनची आहे, चांगल्या क्वालिटीची गाय आहे. किती दात आहे ही?
ही साधा आहे.
6 दात आहे. कारण की गायींमध्ये दात जास्त विचारले जातात, म्हशीचे दात कुणी बघत नाही शक्यतो, पण गायींमध्ये दात विचारतात.
हा, ही साधा आहे. ही साधा आहे.
6 दाताची कालवड आहे मित्रांनो. ज्या शेतकरी घेईल त्याला परत 5-10 वेत 7-8 वेत बघायची गरज नाही.
हा,
आणि ब्रीड पण चांगलं तयार होईल, कारण तिकून येणारे वासरं पण चांगले असतात.
ब्रीड चांगलं होईल. तिची 1.25 सांगितली आपण हिची.
1.25 किंमत सांगताय का?
हा,
हा, 1.25 सांगताय. याच्यात पण कमी होतील ना?
100%.
कमी होतील. 1.25 सांगतायत पण कमी होतील, होईल होईल.
आल्यानंतर आपण व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होईल.
हा, ही पण गाभण आहे का वेलेली?
ही गाभणच आहे.
ही पण गाभण आहे का?
हिला महिना दीड महिना बाकी आहे.
7.5 महिन्याची गाभण आहे, बघू शकता. ही पण कवळीच कारवड आहे, एकदम जवान आहे.
हो,
ही दात वगैरे का दाताला पूर्ण आहे? 6 दात आहे का?
नाही, साधा साधा.
6 दात आहे. दात वगैरे बघितलेले आहेत मित्र तिचे, 6 दात आहे.
ही पण साधाच आहे. ही आता सेकंड टाइमच होईल ही पण खाली.
6 सेकंड टाइम आहे, कवळीची एकदम दिसताना लगेच दिसते. हिची काय किंमत ठेवली दादा मग?
हिची 21.
21 दरम्यान सांगतायत मित्र, होईल काहीतरी पुढं मागं होईल. खाली या 2 गाया राहिल्या इकडच्या, ह्यांची हिची काय, ही पण गाभण आहे.
ही गाभणच आहे. ही आता एक 8-10 दिवस, ही एक 8-10 दिवसात खाली होईल.
मोस्टली सगळ्या गाभणच गाय आहेत, 2-3च वेलेल्या आहेत फक्त. 8-10 दिवसात खाली होईल.
8-10 दिवस टाईम येईल. हिचं सांगायला 31 सांगतो आपण, पण दूध आहे ना, दूध
1,30,000 सांगतात ना? हां हां, हिला किती सांगितलं दूध आपल्याला?
दूध कमीत कमी 35.
35 लिटर क्षमता सांगितली का?
हो,
30 दर. हा, 30 दर आपल्या वातावरणात थोडं गायचं पंजाबमध्ये इकडे तिकडे होत राहतं थोडं. ही पण गाय कवर करा आणि ही पण दाखवा जरा. पंजाबची गाय काय असते मित्र, हे बघू शकता. हां, हिला एकदा सोडून दाखवा जरा.
अरे बाहेर गेले.
हिला 31 सांगितले, हिचे किती सांगितले?
हिची 31 सांगितली.
31 सांगितले, बरोबर. हिला घ्या बरं थोडी हळू. हिला बोलतात गाय, पंजाबची गाय म्हणजे एकदम फिट पुट्टा आहे आणि मजबूत पुट्टा आहे मित्र. गाय पण मजबूतीची एकदम. दमाने घ्या त्यांना. 20-25 दिवस महिना धरून चला.
20-25 दिवस, महिना महिना टाईम आहे धरून त्याला.
हा, पूर्ण लागेल फुल. आणि गाय पण एकदम रुबाबदार गाय आहे. शकता तुम्ही गायची क्वालिटी, गाय लक्षात येत असेल मित्र. जे गायचा पुठ्ठा वगैरे दाखवा जरा, थांबवा गाय
उभं कर ना अशी वर तोंड करून.
मोड धरा धरा. हा हा, पुठ्ठा वगैरे दाखवा जरा. हा, 1 महिना घेईल पूर्ण लागेल गाय.
एक महिना टाईम आहे अजून.
आणि ही साईजच्या गाय असल्या पाहिजे मित्र, मला जेवढं कळतं तेवढं सांगतो, कारण की अशा गाय जर असल्या ना तर 100% दूध लाईन. ही किती लिटरची क्षमता सांगितली दादा हिची?
ही 35 सांगितलेली आहे, पण आपण 30 जरी धरले.
हां, 30 लिटरची क्षमता धरून चाला. घ्या आतमध्ये घ्या. 30 लिटरची क्षमता आहे मित्र, एकदम मजबूत गाय आहे. सड वगैरे सुद्धा अतिशय कॉम्पॅक्ट आहेत आणि 1 महिना टाईम आहे असं धरून चला. आत्ता काय वाटतंय ते प्रवासात आल्या त्यामुळे पोटं खाली झालेले आहेत, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही ते गाया.
हा, आता सकाळी उतरली ते.
हां, सकाळी उतरल्या, 4-5 दिवसाचा प्रवासात धक्का खाल्लेला पूर्ण, त्याच्यामुळं पूर्ण गाय अशा पण एकदा थोड्या कवर करा.
पूर्ण धक्का खाल्लेला आहे, त्याच्यामुळे वाटत नाही आपल्याला की बाबा लगेच गाया जास्त दिवसाच्या गाभण आहेत का किंवा का जास्त कमी दिवसाच्या.
हां,
इकडच्या पण द्यायच्या आहेत का, काय घरचे आहेत आपल्या?
नाही, ह्या नाही, ह्या घरच्या
तर त्या म्हशी राहिलेल्या आहेत पाठीमागे, त्या म्हशी पण कव्हर करून दाखवू किती म्हशी आता काय आता.
ते म्हशी बघतो.
तर ह्या गायची किंमत नाही सांगितली दादा, हिची किंमत किती?
हिची आपण आत्ता सांगताना 31 सांगतोय, आल्यानंतर करू.
1,30,000. ही दाताला पूर्ण आहे का?
नाही, साधा
6 दात आहे ना? हां, 6 दात आहे. हिची 1,30,000 सांगतायत मित्रांनो, कमी जास्त होईल. आणखीन म्हशी आता 3-4 इकडे, त्या पण तुम्हाला कव्हर करून दाखवतो. किंमत पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण की बाबा प्रत्येक जनावराच्या किमतीचा थोडाफार अंदाज मागं पुढं थोडं होईल, पण एक अंदाज. ही पण द्यायची का?
नाही, ही नाही,
ह्या गाभण आहेत का?
हे एक ही येलेली आहे, एक गाभण आहे, ह्या दोन आहेत.
घरचे आहेत. ह्या दोन आहेत का गाडीतल्या आपल्या?
नाही,
ह्यांची काय डिटेल्स आहे ह्याची?
ही आत्ता
जा पुढं, जा पुढं, पुढं जवळ राहू म्हशीच्या.
दुसऱ्या याला खाली झालेली आहे.
दुसऱ्या तर खाली झालेली आहे का?
हो, ही दुसऱ्या याला खाली झालेली आहे.
आता किती दुधाची क्षमता याची तिथं?
पण तिथं आपण हिला 11-12 लिटर चाललेली आहे.
11-12 लिटर चाललेली तिथं. म्हणजे आता अजून साधारणतः तिला टाईम लागेल थोडं दुधा व्हायला.
हिला टाईम लागेल दुधाला यायला, पण
आणि तिला बाजूचीला
ही 13-14 चाललेली आहे.
खालचे दाखवा सिस्टम. मित्र बघू शकता शिंगात म्हैस थोडी आहे गॅरपाड, पण एकदम मागच्या सड, मागचा पुठ्ठा आणि सड वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हट हट, हे बघू शकता. अशा कासाच्या मशीनवर भर द्या. ही कासाची म्हैस चांगली दूध देते, ढिल्लीपणा नाही किंवा काय नाही, कॉम्पॅक्ट कास आहे, पातळ चमडी एकदम.
आणि
ज्या शेतकरी बंधूंना दूध धंदा करायचा आहे त्यांच्यासाठी चांगली म्हैस आहे, शोक करायचा नाही त्यांना, बरोबर आहे.
हां, बरोबर.
दूध ज्यांना पाहिजे, दूध ज्यांना रतिबाला डेअरीला भरायचं आहे त्यांच्यासाठी चांगली म्हैस आहे.
हां,
अगदीच एकदम रिंग शिंगडी नाही, पण शिंगाव ज्याला शिंगाचं बघायचं नाही त्याला म्हैस चांगली आहे. दूध हे बघा, हे वासरं पण दाखवा, हे भोत तयार करायला लागतं मित्रांनो, एवढं आसान काम नाही पण <laughs> निघायचं.
होत काय हा.
तर इकडे या जरा. तर मित्रांनो तुमचा दादा पूर्ण पत्ता एकदा सांगा आपला.
माझं नाव ज्ञानेश्वर कसपटे.
हां, पत्ता परत एकदा सांगा.
आपला पत्ता गाव कासरसाई, संत तुकाराम साखर कारखान्याच्या तिथनं आपण कुसगाव डॅमकडे येतो.
हां,
कुसगाव डॅमकडे आल्यानंतर काशाई वस्ती म्हणून आहे.
कसं व्यवस्थित तिथं आलं की
काशाई वस्तीकडे आलो आपण की डाव्या हाताला, काशाई मंदिरापासून डाव्या हाताला आल्यानंतर आपलं त्रिमूर्ती डेअरी फार्म आहे.
त्यांचा पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर लावणार आहे. आणि हिची खुल्या शिंगाची किंमत न राहिली सांगायची, हिची काय किंमत ठेवली
हिची आत्ता आपण सांगायला 41 सांगतो.
द्यायची सांगा दादा. म्हैस खुल्या शिंगाची आहे जरा, आल्यानंतर कमी जास्त करू.
आल्यानंतर आपण कमी जास्त करू.
हिची किती क्षमता दुधाची?
ही 14 दिल.
14 लिटर देईल.
14-13 धरून चला. आणि हिची
हा, ही पण तेवढंच देते, पण हिची 12 धरून चला.
12 लिटर धरून चला. मित्रांनो, ह्या ज्या किमती सांगितलेल्या आहेत ह्याच्यात 100% कमी जास्त होईल आणि दुधाचं इकडं तिकडे एखादा लिटर सांगितल्यापेक्षा वाढल बी, एखादी कमी बी होईल.
हा, वाढल पण एखादी कमी पण होईल, पण सरासरी आपण 12 लिटरच्या खाली कुठलीच एकही म्हैस येणार नाही.
बरोबर आहे. आज च्या खालची नाही, 12 लिटरच्या खाली येणार नाही आणि तुम्हाला 12 लिटर काढून दिलं जाईल आणि तुम्ही पूर्ण बाकी खात्री दिली जाईल की सरडात फॉल्ट आहे किंवा अंगाज टाक्याचे आहेत किंवा असे काही, बाकी बादबट्टा पूर्ण ह्यांचा राहील.
हा, तर 3 टाईम 4 टाईम तुम्ही हा काही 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 बादबट्टा पूर्ण राहील, बादबट्टा पूर्ण राहील.
बरोबर, बादबट्टा पूर्ण त्यांची जबाबदारी राहील. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर दादाशी संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असते आणि आपले व्हिडिओ बघत आले असतील तर सबस्क्राईब करा. इथून पुढे पण चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.